श्री स्वामी समर्थ. 12 राशीनुसारअक्षय तृतीयेचे 27 तोडगे. 1. अक्षय तृतीयेच्या दिवशी एक शंख, 108 काळी मिरी, 7 गोमती चक्र आणि सुमारे 100 ग्रॅम मोहरी दळून घ्या. त्यानंतर संध्याकाळी एका भांड्यात काळे कपडा पसरवा आणि नंतर या सर्व गोष्टी एका भांड्यात ठेवा. त्यानंतर मोहरीच्या तेलाचा दिवा लावा आणि ज्या भांड्यात या सर्व वस्तू ठेवल्या होत्या त्याच भांड्यात ठेवा. त्यानंतर दक्षिण दिशेला तोंड करून ओम दक्षिणा भैरव भूतप्रेत बंधन तंत्रबंध निग्रह सर्व शत्रू संहारिणी मम कार्यसिद्धमा करू करू स्वाहा या मंत्राचा जप 3 ते 7 जपमाळींनी करावा. असे केल्याने सर्व नकारात्मक ऊर्जा दूर होऊन सकारात्मक ऊर्जेचा संहार कायम राहील. यासोबतच जीवनातील प्रत्येक समस्या आपोआप दूर होतील. 2. या दिवशी लोकांना गोड पदार्थ खाऊ घालावे आणि शीतल पाणी प्यायला द्यावे. 3. उन्हाळ्यापासून बचावण्यासाठी गरजू लोकांना छत्री, मटका आणि पंखा दान करावा. 4. मंदिरात किंवा सार्वजनिक स्थळी प्याऊ किंवा वॉटर कूलर लावण्याची व्यवस्था बघावी. भंडारा करून गोडधोडाचे जेवण द्यावे. याने अत्यंत पुण्य लाभतं. अक्षय तृतीयेच्या दिवशी प्रभू विष्णूंची देवी लक्ष्मीसह पूजा करावी. 5. अक्षय तृतीयेला प्रभू विष्णूंना पिवळं फूल अर्पित करावे आणि पिवळे वस्त्र धारण करून तुपाचे 9 दिवे लावून पूजा करावी. 6. श्री विष्णू सहस्त्रनाम पाठ आणि श्री सूक्त पाठ केल्याने जीवनात धन, यश, पद आणि प्रतिष्ठा प्राप्ती होते. आजारांमुळे त्रस्त असणाऱ्यांनी या दिवशी रामरक्षा स्तोत्र पाठ अवश्य केले पाहिजे. 7. अक्षय तृतीयेला चांदीचे शिक्के किंवा सोन्याच्या दागिन्यांची खरेदी शुभ ठरते. 8. नवीन वस्त्र धारण करून मंदिरात अन्न आणि फळ दान करावे. 9. रुग्णालयात गोड पदार्थ, पाणी आणि फळ वितरित केल्याने अत्यंत पुण्यप्राप्ती होते. 10. या दिवशी आपल्या मित्रांना किंवा विद्वान लोकांना धार्मिक पुस्तक दान केल्याने देवगुरु बृहस्पती प्रसन्न होतात. 11. विद्यार्थ्यांनी या दिवशी कठीण परिश्रम करण्याची प्रतिज्ञा केली पाहिजे. विद्यार्थ्यांनी देवासमोर संकल्प घ्यायला हवा आणि आता कठीण परिश्रम करेन तसेच आई, वडील आणि गुरूंचा आशीर्वाद घ्यायला हवा, कारण या दिवशी मोठ्यांचा आशीर्वाद अत्यंत फलदायी ठरतो. 12. या दिवशी दूध आणि तांदूळ दान करावं. दूध हे समृद्धीचे सूचक मानले जाते. असे केल्याने कौटुंबिक संकट दूर होईल आणि घरात समृद्धी येईल. 13. या दिवशी कोणतेही शुभ कार्य प्रारंभ करता येईल. वाहन खरेदी करू शकता किंवा घरात मंगल कार्य करण्यासाठी मुहूर्त बघण्याची गरज नाही. 14. या दिवशी छत्री दान नक्की करावे आणि जागोजागी लोकांसाठी पाण्याची व्यवस्था करावी. 15. आहारात सातूचे सेवन करावे. या दिवशी सातू सेवनाचे अत्यंत महत्त्व आहे. 16. मंदिरात पाण्याचे पात्र आणि पूजा थाळ, घंटा व इतर पूजेचे सामान दान करावे. 17. देवघरात पूर्ण 24 तास तुपाचा अखंड दिवा लावावा. 18. या दिवशी श्रीरामचरितमानसमधील अरण्यकांड पाठ करावे. यात प्रभू राम ऋषी आणि महान संतांना दर्शन देतात. याने जन्म जन्मांतराचे पुण्यफळ प्राप्त होते. याने रामकृपा मिळते. 19. अक्षय तृतीयेच्या दिवशी लक्ष्मी आणि भगवान विष्णूची पूजा केल्याने, धनप्राप्तीचे उपाय केल्याने व्यक्ती लवकर धनवान बनते अशी देखील मान्यता आहे. दिवाळीप्रमाणेच अक्षय तृतीयेच्या दिवशी लक्ष्मीची पूजा विधिपूर्वक केल्यानं सुख आणि समृद्धी प्राप्त होते असं म्हणतात. 20. अक्षय तृतीयेच्या दिवशी लक्ष्मीची पूजा करून गुलाबाचं फूल अर्पण करावं. तसेच लक्ष्मीला नवीन स्फटिक माळ अर्पण करावी. जुनी जपमाळ गंगाजलामध्ये धुवून लक्ष्मीसमोर ठेवू शकता. 21. अक्षय तृतीयेच्या दिवशी महालक्ष्मीचे पाय खरेदी करणं खूप शुभ मानलं जातं. तसेच क्षमतेनुसार सोनं चांदीच्या वस्तू खरेदी केल्या जातात. त्याचबरोबर केशर आणि हळदीने देवी लक्ष्मीची पूजा करा. स्वच्छ लाल कपड्यात बांधून पूजेच्या ठिकाणी 11 रुपये देवीला अर्पण केले जाते. 22. माता लक्ष्मीच्या मंदिरात अक्षय तृतीयेपासून शुक्रवारपर्यंत आणि त्यानंतर 7 शुक्रवारपर्यंत अगरबत्ती आणि गुलाब अगरबत्ती दान करा. असे केल्याने जीवनात संपत्ती मिळण्याची शक्यता निर्माण होते. त्याचबरोबर तुम्ही छत्री, पाण्याची घागर, सातू, कानटोप, चप्पल इत्यादी उन्हाळी वस्तू दान करू शकता. असे केल्याने जीवनातील सर्व अडचणी दूर होतात असे मानले जाते. 23. अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही सोने खरेदी करू शकत नसाल तर तुम्ही कवड्या अवश्य खरेदी करा. या दिवशी लाल कपड्यात 11 कवड्या बांधून पूजास्थळी माता लक्ष्मीजवळ ठेवा आणि सकाळ संध्याकाळ माता लक्ष्मीची पूजा करा. माता लक्ष्मीला कवड्यांचे आकर्षण असते, कारण लक्ष्मी देवीप्रमाणेच कवड्या समुद्रातून जन्म घेतात. त्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्ही पैसे ठेवतात त्या ठिकाणी लाल कपड्यात कवड्या बांधून ठेवाव्यात. असे केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि आर्थिक संबंधित समस्या दूर होतात असे मानले जाते. 23. पैसे ठेवण्याची अलमारी योग्य दिशेला ठेवायला हवी. अलमारी उत्तर दिशेच्या खोलीत दक्षिण भिंतीवर लागलेली असल्यास धनवृद्धी होते. 24. दररोज सकाळी लक्ष्मीपूजन करायला हवे आणि सायंकाळी मुख्य दरवाजाच्या उजवीकडे तुपाचा दिवा लावायला हवा. हे दोन्ही कार्य केल्यास लक्ष्मी प्रसन्न होते. 25. गणपतीचा फोटो किंवा मूर्ती घराच्या मुख्य दरवाजावर लावल्याने घरात धन संबंधित समस्या सुटतात. अशाने घरात नकारात्मक शक्ती प्रवेश करत नाही. 26. तुळस लावून नियमित झाडाला पाणी दिल्याने कधीच धन धान्याची कमी भासत नाही. 27. रोज सकाळी स्नान केल्यानंतर गाईला हिरवा चारा आणि कणिक किंवा पोळी खाऊ घालावी. याने लक्ष्मी प्रसन्न होते. 12 राशीनुसार उपाय. 1. मेषराशी. मेषराशीच्या लोकांनी या दिवशी लाडू दान करावे, परंतु हे लाडू लाल कपड्यात ठेवून दान करा. याने तुमचे कष्ट दूर होतील आणि देवी लक्ष्मी प्रसन्न होईल. वृषभ राशी. अक्षय तृतीयेच्या दिवशी माठात पाणी भरून दान करणे चांगले मानले जाते. यामुळे घरात समृद्धी येईल आणि कुंडलीतील शुक्राचे स्थान मजबूत होईल. 3. मिथुन राशी. अक्षय तृतीयेच्या दिवशी मिथुन राशीच्या लोकांनी हिरवी मूग डाळ दान करा. शक्य असल्यास कोणत्याही गरजूंना कपडे दान करा. यामुळे कुटुंबात समृद्धी येईल. 4. कर्क राशी. कर्क राशीच्या लोकांनी या दिवशी दूध आणि तांदूळ दान करावं. दूध हे समृद्धीचे सूचक मानले जाते. असे केल्याने कौटुंबिक संकट दूर होईल आणि घरात समृद्धी येईल. शक्य असल्यास चांदीमध्ये मोती घालून अक्षय तृतीयेच्या दिवशी धारण करा. 5. सिंह राशी. सिंह राशीच्या लोकांनी लाल मसूर, गूळ, लाल कपड्याचे दान करावे. यामुळे त्यांचा सूर्य मजबूत होईल आणि सर्व त्रास दूर होतील. सूर्यालाही अर्घ अर्पण करा. 6. कन्या राशी. कन्या राशीच्या लोकांनी या दिवशी पन्ना धारण करावा आणि मुगाची डाळ विकत घ्यावी. ती डाळ दान करताना प्लेटमध्ये एक चिमूटभर डाळ वाचून ठेवा आणि त्याला घरातील धान्यात मिसळा. यामुळे घरात नेहमी समृद्धी राहील. 7. तुळा राशी. तुळा राशीच्या लोकांनी अक्षय तृतीयेच्या दिवशी पांढरे कपडे, दूध, दही, तांदूळ, साखर, खीर इत्यादी गोष्टी दान कराव्यात. 8. वृश्चिक राशी. वृश्चिक राशीच्या लोकांनी अक्षय तृतीयेच्या दिवशी तहानलेल्यांना पाणी किंवा सरबत द्यावे. इच्छा असल्यास आपण या दिवशी प्याऊ देखील बसवू शकता. त्याशिवाय मूग धारण करा. यामुळे घरात अनेक समस्या दूर होतील आणि कुटुंबात आनंद येईल. धनुराशी. धनुराशीच्या लोकांनी या दिवशी नारायण पूजेच्या वेळी पिवळ्या कपड्यात हळद लपेटून पूजास्थळावर ठेवा. तसेच पिवळ्या वस्तू, पिवळे तांदूळ, पिवळी डाळ, केळी इत्यादी गोष्टी दान करा. यामुळे गुरु बृहस्पतीची स्थिती मजबूत होईल आणि बिघडलेली सर्व कामे पूर्ण होतील. 10. मकर राशी. अक्षय तृतीयेच्या दिवशी एका पात्रात तिळाचे तेल ठेवून घराच्या पूर्वेकडील बाजूस ठेवा. याशिवाय काळी तीळ, काळी डाळ वगैरे दान करा. 11. कुंभराशी. कुंभराशीच्या लोकांनी अक्षय तृतीयेच्या दिवशी मोहरीचे तेल, काळी तीळ, लोह, काळी डाळ, नारळ इत्यादीचे दान करावे. समस्यातून मुक्तता मिळेल. 12. मीनराशी. पिवळ्या रंगाच्या कपड्यात पिवळे फूल बांधून घराच्या पूर्व दिशेला ठेवा. हळद आणि हरभऱ्याची डाळ विकत घेऊन घरात आणून दान करा. श्री स्वामी समर्थ.